चौथीपर्यंत शाळा आहे आणि मराठी माध्यम आहे.
ह्या आमच्या गावच्या 12 वाड्या आहेत.
भाजीपाला. नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गावी आलो आहे आणि आज आपण भेट देणार आहोत माझ्या स्वतःच्या गावी म्हणजे माळगावला. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माळगाव गावाविषयी माहिती देणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माळगाव गावामध्ये जे देवालय आहेत, परत ह्या गावातील जी शाळा आहे, जो आठवड्याचा बाजार आहे आणि बरंचसं काही या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. ते माझी नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता आपण शाळेकडे आलो आहोत आणि आपण आज भेट देणार आहोत आपल्या शाळेला. तर आज आपण भेट देणार आहोत हुमरसवाडीमधील प्राथमिक शाळेला. ही चौथीपर्यंत शाळा आहे आणि मराठी माध्यम आहे. तर आपण आता शाळेमध्ये एंटर होत आहोत. माझ्या बालपणीची म्हणजे बालवाडीत असताना मी ह्या शाळेमध्ये होतो. त्याच्यानंतर माझं उर्वरित सर्व शिक्षण हे मुंबईला झालं. तर ही माझी सर्वात अविस्मरणीय आणि आठवणीत राहणारी अशी शाळा आहे, जी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आता नवीनच बांधकाम केलेलं आहे. पूर्वी एकदम शाळा छोटी होती अशी, आता एकदम नवीनच बांधकाम आहे. इथे एक सुविचार पण लिहिलेला आहे, मनुष्याची सर्वात श्रेष्ठ संपत्ती म्हणजे त्याचे उत्तम चारित्र्य होय.
विजय कसं म्हणणार बघा, V सांगा, VI.
आता आपण भेट देणार आहोत बागायतातील हायस्कूलला. ह्या शाळेमध्ये सुद्धा दुरुस्तीचं काम सुरू आहे. शाळा तर पाहिल्या, आता आपण देवस्थानांना भेट देऊया. समोर दिसत आहे ते भावईचं मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
मंदिराला लागून अन्य दोन मंदिरे सुद्धा आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भावईचं दर्शन झालं, आता जाऊया सातेरी देवीच्या मंदिरामध्ये. आणि आता आपण चाललो आहोत रवळनाथाच्या मंदिराकडे. हे रवळनाथाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अरुण शांताराम भोगले.
आता आपण माळगाव गावामध्ये आहोत.
होय.
तर आमच्या दर्शकांना ह्या गावाविषयी थोडक्यात माहिती सांगा.
ह्या आमच्या गावच्या 12 वाड्या आहेत आणि साधारण 1700च्या दरम्यान लोकवस्ती आहे.
ओके.
ग्रामपंचायत स्वतंत्र आहे.
या गावामध्ये प्राथमिकच्या 3 शाळा आहेत. उमरसवाडी, माळगाव नंबर 1 आणि लाटकोंडवाडी अशा 3 प्राथमिक शाळा आहेत. एक हायस्कूल आहे, हायस्कूल 5वी ते 10वी हे बागायतलं हायस्कूल आहे. आणि या गावामध्ये ह्याची सातेरीची एक जत्रा भरते आणि दुसरी रवळनाथाची.
ओके.
सातेरीची जत्रा कार्तिक महिन्यामध्ये आणि याची रवळनाथची मार्गशीर्ष महिन्यामध्ये.
रवळनाथाची.
आणि दोन्ही जत्रा झाल्यानंतर हे आमचे जे बागायती आहे त्या बागायतमध्ये ब्राह्मण देवाचं स्थान आहे आणि त्या ब्राह्मण देवाच्या ह्याच्यामध्ये स्थानामध्ये जत्रा झाल्या दोन्ही की सातेरी जत्रा झाली की सातेरीची पालखी इथं बागायतला येते मुक्कामाला दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी इथं समरधना वगैरे होते, ओट्या भरण्याचा वगैरे कार्यक्रम होतो. म्हणजे छोट्या जत्रेचं स्वरूप असतं आणि महाप्रसाद वगैरे होतो आणि संध्याकाळी परत पालखी सातेरी मंदिरामध्ये परत जाते. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी रवळनाथची जत्रा होते ते सुद्धा त्याचप्रमाणे होतं. जत्रा होते, जत्रेच्या दुसऱ्या दिवशी सगळे तरंग वगैरे बागायतला ब्राह्मण देवाच्या भेटीला येतात. ब्राह्मण देवाकडे मुक्काम असतो दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी या ठिकाणी समृद्धना महाप्रसाद वगैरे होऊन संध्याकाळी ओट्या भरण्याचा वगैरे कार्यक्रम, गाराणी ब्राह्मण देवाकडे गाराणी वगैरे आणि तो ओट्या भरण्याचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर ते तरंग परत संध्याकाळी रात्रीपर्यंत परत जातात.
आता तिसरं एक देवालय आहे ते भावाईचं, त्याविषयी माहिती द्या.
भावई मंदिर, हो, भावई मंदिरला सुद्धा गुरुपौर्णिमेला त्या ठिकाणी कार्यक्रम होतो भावई मंदिरमध्ये.
हां.
त्याचप्रमाणे साई मंदिर आहे मधलीवाडीमध्ये. त्या साई मंदिरामध्ये सुद्धा वर्षातनं एकदा त्या साई मंदिराचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम, 3 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो.
ओके.
त्याचप्रमाणे लाटकोंडवाडी आहे, गडकरवाडी लाटकोंडवाडी, त्या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा हनुमान जयंतीचा कार्यक्रम होतो. अशा प्रकारचे कार्यक्रम होत असतात.
आता ह्या गावाला कुठला पुरस्कार वगैरे असं मिळालेला आहे का शासनातर्फे?
शासनाचा मागे हगणदारी मुक्तीचा मिळालेला आहे गावाला, हां, तंटामुक्तीचा सुद्धा मिळालेला आहे.
हां, आणि तंटामुक्ती वगैरे? तंटामुक्ती वगैरे? ओके.
आणि चालू वर्षी इथं जे माळगाव ग्रंथालय, माळगाव पंचक्रोशी ज्ञानप्रसारक मंडळ ग्रंथालय, त्याचा अध्यक्ष मीच आहे.
ओके.
आणि त्या ग्रंथालयाला जिल्हा ग्रंथालय संघाकडनं जिल्ह्यातील आदर्श ग्रंथालयाचा पुरस्कार चालू वर्षी तर म्हणजे परवा गेल्या आठवड्यामध्ये तो पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे.
ओके, धन्यवाद. आपण थोडक्यात आणि अशी माहितीपूर्ण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपण आलो बागायतामध्ये आणि आज बागायतामध्ये आठवड्याचा म्हणजे शनिवारचा बाजार आहे. आज शनिवार आहे, त्यामुळे आज आठवड्याचा बाजार लागला आहे. तर इथून बाजाराला सुरुवात होते.
माळगाव गाव हे कणकवलीपासून साधारण 50 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मालवणपासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे.
विविध प्रकारची चप्पल आली आहे तिकडे विक्रीसाठी. व्यापाऱ्यांच्या गाड्या आहेत ज्या बाजार करण्यासाठी इथे आल्या आहेत. भाजीपाला कुठले? कोल्हापूरचे? कुठले? बेळगावचे. कलिंगड कशी आहे ते? हे 20 रुपयाला आहेत ना?
कायम येणार फुलं, प्रत्येक पानाला एक फुल निघेल.
कसं आहे?
फक्त 60 रुपयाला आहे.
60 रुपये.
60 रुपये जास्वंद आहे, तो गुलाब आहे.
इथे टोपली सुद्धा विकायला आले आहेत. हे कशी दिली रे टोपली? हे किती रुपये? 200.